नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर आज बनवत आहे मी रवा इडली. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही रवा इडली बनवता येते आणि अगदी मऊ लुसलुशीत अशी ही इडली होते. तर यासाठी मी एक मोठी वाटी बा जाडा रवा घेतला, एक वाटी दही घेतलं आणि ते छान मिक्स करून घेतलं, थोडंसं पाणी घातलं आणि ते बॅटर मी साईडला ठेवून दिलं. त्यानंतर मग मी एक पॅनमध्ये छोट्याशा फोडणी देण्याच्या पॅनमध्ये दोन चम्मच तूप घेतलं, राई टाकले. त्यानंतर मग एक चम्मच टाकली चण्याची डाळ, एक चम्मच उडदाची डाळ टाकली, कढीपत्ता टाकला आणि ही फोडणी ह्या बॅटरमध्ये घालून दिली. परंतु माझी क्लिप ती मिस झाली. त्यानंतर मग ह्या बॅटरमध्ये मी थोडासा पाव चम्मच खाण्याचा सोडाही टाकून दिला आणि तो छान मिक्स करून दिला. त्यानंतर इडली पात्रामध्ये पाव लिंबू टाकलं मी आणि पाणी टाकलं. त्यानंतर मग इडली पात्राच्या भांड्यांना मी तूप लावून घेतलं आणि तूप लावलेलं असेल ना तर इडली खूप टेस्टी लागतात. कुठलंही आपलं खाण्याची वस्तू आहे ना तुपामुळे खूप टेस्टी होते. त्यानंतर काजूचे असे काप मी ठेवून घेतले आणि इडलीचं बॅटर यामध्ये भरून घेतलं. त्यानंतर मग इडली पात्र ठेवलं मी गॅसवरती आणि वीस पंचवीस मिनटात अगदी छान मस्त मऊ लुसलुशीत अशी इडली झाली तयार आणि खूप टेस्टी झालेली ही इडली. तर याप्रमाणे तुम्ही नक्की बनवून बघा, खूप छान रेसिपी आहे आणि पटकन होणारी झटपट होणारी ही झटपट होणारी ही रेसिपी आहे आणि सांबार चटणीबरोबर खूप टेस्टी लागते ही इडली, नक्की बनवून.